या अपंग अपंगाला रेल्वे सवलत दिली. रेल्वेमध्ये अपंग कमी आणि चांगले लोक जर बसत असतील आणि हे पुन्हा कंप्लेंट का केली नाही, चैन का वडली जर असं म्हणत असतील, याकरता आम्हाला रेल्वेच्या विरोधात आंदोलन करावं लागेल. आत्ताच मला आर पी एफच्या कार्य या पोलिसांनी मला दम दिला की तुम्ही कंप्लेंट का नाही केली. आता कंप्लेंट कुठं करायची? रेल्वे मंत्र्याकडे आमच्या दहा कंप्लेंट दिलेत. तुमचं काम आहे त्या अपंगाला जागा करून द्यायच्या, अन्यथा आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये सर्वजण एसीनी प्रवास करणार. रेल्वेने काय कारवाईची करायची का करा, अन्यथा त्या बोग्या काढून टाका. एकाही अपंगाला रेल्वेमध्ये बसायला जागा नाही, तर अपंग उभा राहणार आणि चांगले लोक बसणार. हे काय सगळं सिटिंग जे बरोबर बाजून मी वाटलं रेल्वे मंत्र्याला. हा ही पद्धत आहे का? आज जर आज पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाची परिस्थिती आहे बघा, हे बघा, बघा ही बोगी कुठे बसायचं अपंगानी? जर रेल्वेला आमचं संरक्षण करता येत नसेल तर त्या रेल्वेच्या बोग्याचा उपयोग काय? कुणा करतायत तुम्ही? हप्ते खाता, पैसे खाता, आम्हाला माहीत नाही. आमच्या अपंगाचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे एवढं मला माहिती आहे. लोक म्हणतात आम्ही शंभर रुपये दिले आणि मग बसलोय. लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. विचारलं मी दोघा तिघाला, ते म्हणजे आम्ही शंभर शंभर रुपये दिलेत. जर अपंगाच्या बोगीचा असा उपयोग रेल्वेकडून होत असेल तर अपंगांना जायचं कुठं? या गोष्टीची दखल मी प्रहार अपंग क्रांती आंदोलन पश्चिम महाराष्ट्र म्हणून घेत आहे. मी बच्चू भाऊ यांना सांगणार आणि पुढच्या महिन्यामध्ये तीव्र आंदोलन करणार, लक्षात ठेवा.